नेत्रदानातून अनेक दृष्टीहीन व्यक्तींना नवी दृष्टी मिळू शकते, म्हणून अधिकाधिक लोकांनी नेत्रदानाचा संकल्प करावा असं आवाहन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. आपण स्वतः तसंच आपल्या कुटुंबातील सर्वांनी नेत्रदानाचा संकल्प केला आहे असं राज्यपालांनी सांगितलं. नॅब अर्थात नॅशनल असोसिएशन फॉर the ब्लाइंडचा 74वा स्थापना दिन संस्थेच्या वरळी इथल्या सभागृहात पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. झारखंडचे राज्यपाल असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 73व्या वाढदिवसाला 73 लोकांनी नेत्रदानाचा संकल्प केला होता. तर 2024 साली महाराष्ट्रात आल्यावर पंतप्रधानांच्या वाढदिवसाला आपल्या आवाहनानुसार 740 व्यक्तींनी नेत्रदानाचा संकल्प केला असं सांगत यंदा होणाऱ्या पंतप्रधानांच्या 75व्या वाढदिवसाला 7500 लोकांकडून नेत्रदानाचा संकल्प करून घेण्याचं लक्ष्य ठेवल्याचं राज्यपालांनी सांगितलं. माजी राज्यपाल रमेश बैस यांनी नॅबला ब्रेल प्रिंटिंग प्रेस खरेदी करण्यास अर्थसहाय्य केल्याचं नमूद करत यापुढे देखील राजभवन हे नॅबच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील असं आश्वासन राज्यपालांनी यावेळी दिलं. नॅब ही संस्था अंध तसंच दृष्टीबाधित व्यक्तींकरता आशा जागवणारी आणि सक्षमीकरणाची हमी देणारी संस्था ठरली आहे अशा शब्दात राज्यपालांनी नॅबचं कौतुक केलं.